नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण maharashtra police bharti अतिसंभाव्य या ठिकाणी पन्नास प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे पन्नास प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि तुम्हाला पन्नास पैकी किती प्रश्नाची उत्तरे बरोबर आलीत नक्कीच शेवटी कॉमेंट करून सांगायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि एका वर्षाचे चालू घडामोडीचं पी डी एफ जर कोणाला हे दोन पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही हे दोन पी डी एफ घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, सन दोन हजार अकरापासून ते आतापर्यंत झालेले पोलीस भरतीला विचारलेले सर्व प्रश्न त्या पी डी एफमध्ये आपण टाकलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ती पी डी एफ सर्वांनी एकदा वाचायला पाहिजे, त्यामधले प्रश्न जे आहेत खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, महाराष्ट्रामधला जमसांडे हा पवन ऊर्जा प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा, महाराष्ट्र राज्यामधला जमसांडे हा पवन ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? विद्यार्थी मित्रांनो, जमसांडे हा प्रकल्प सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधला तो पवन ऊर्जा प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, तिल्लारी हा महाराष्ट्रामधला जलविद्युत निर्मिती केंद्र कोणत्या एका जिल्ह्यामधला? तिल्लारी हा महाराष्ट्रामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या एका जिल्ह्यामधला तो जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे? विद्यार्थी मित्रांनो, तिल्लारी हा कोल्हापूर जिल्ह्यामधला जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, प्रवरा नदीवरचे भंडारदरा हे धरण खालीलपैकी कोणत्या एका नावाने ओळखले जाते? प्रवरा नदीवरचं भंडारदरा हे धरण खालीलपैकी कोणत्या एका नावाने ओळखले जाते? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रवरा नदीवरचं भंडारदरा हे धरण बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, विल्सन बंधारा म्हणून ते प्रामुख्याने ओळखले जाते. प्रश्न क्रमांक चौथा पहा, कोल्हापूर ते सावंतवाडी यांच्या दरम्यान कोणता घाट लागतो? बघा, कोल्हापूर ते सावंतवाडी यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? विद्यार्थी मित्रांनो, कोल्हापूर ते सावंतवाडी यांच्या दरम्यान आंबोली हा घाट लागतो. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, सज्जनगड हा महाराष्ट्रामधला एक महत्त्वाचा जो किल्ला आहे विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामधला तो किल्ला आहे? बघा, सज्जनगड हा महत्त्वाचा किल्ला कोणत्या एका जिल्ह्यामधला तो किल्ला आहे? विद्यार्थी मित्रांनो, सज्जनगड हा किल्ला सातारा या जिल्ह्यामधला तो एक महत्त्वपूर्ण किल्ला आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, पोर्तुगाल या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती? बघा, पोर्तुगाल या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? विद्यार्थी मित्रांनो, पोर्तुगाल या देशाची राजधानी लिस्बन पोर्तुगाल या देशाची ती राजधानी आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, जपान या देशाचं चलन बघा खालीलपैकी कोणतं आहे? जपान या देशाचं चलन खालीलपैकी कोणतं आहे? विद्यार्थी मित्रांनो जपान या देशाचं चलन बघा एन हे जपान या देशाचं चलन आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, दास कॅपिटल हा जगप्रसिद्ध ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला तो ग्रंथ आहे? बघा दास कॅपिटल हा जगप्रसिद्ध ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला तो ग्रंथ आहे? विद्यार्थी मित्रांनो दास कॅपिटल हा ग्रंथ कार्ल मार्क्स यांनी तो लिहिलेला ग्रंथ आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा पोलीस भरतीसाठी बघा आपल्याकडे या ठिकाणी खूप महत्त्वाचं या ठिकाणी पुस्तक आलेलं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो बघा पुस्तकाचं नाव पहा, पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच. बघा विद्यार्थी मित्रांनो हे आपल्याकडे पुस्तक आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो यामध्ये बघा एकूण चारशे अकरा प्रश्नपत्रिका यामध्ये देण्यात आलेल्या आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो पोलीस शिपाई असेल, पोलीस चालक असेल, राज्य राखीव पोलीस बल म्हणजे एस आर पी एफ असेल, पोलीस बँड्समॅन असेल, कारागृह पोलीस असेल, लोहमार्ग पोलीस, विद्यार्थी मित्रांनो या सर्वांसाठी हे खूप महत्त्वाचं पुस्तक आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा यामध्ये चारशे अकरा यामध्ये एकूण प्रश्नपत्रिका देण्यात आलेल्या आहेत. बघा यामध्ये अंकगणित आणि बुद्धिमत्ता तुम्हाला या ठिकाणी अचूक स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा यामध्ये सोळा हजार नऊशे एकावन्न यामध्ये एकूण प्रश्न यामध्ये देण्यात आलेले आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो बघा दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या ऐंशी प्रश्नपत्रिका यांचा समावेश या पुस्तकामध्ये करण्यात आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो हे पुस्तक बघा स्मार्ट स्टडी पब्लिकेशन यांचं हे पुस्तक आहे. विद्यार्थी मित्रांनो लेखन आणि संकलन बघा विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांनी या, या पुस्तकाचं लेखन आणि संकलन केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो पुस्तकाची किंमत बघा पाचशे पंच्याण्णव एवढी या पुस्तकाची किंमत आहे. विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जर हे पुस्तक घ्यायचं असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या पुस्तकाची लिंक आहे आणि किंवा तुम्ही जवळच्या बुक स्टॉलवर हे तुम्ही पुस्तक घेऊ शकता. प्रश्न क्रमांक नववा पहा, मंत्रिमंडळ आपल्या कामकाजाबद्दल खालीलपैकी कोणाला जबाबदार असते? मंत्रिमंडळ आपल्या कामकाजाबद्दल खालीलपैकी कोणाला जबाबदार असते? विद्यार्थी मित्रांनो मंत्रिमंडळ हे आपल्या कामकाजाबद्दल लोकसभेला ते जबाबदार असते. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दहावा पहा, अंदमान आणि निकोबार या केंद्रशासित प्रदेशासाठी खालीलपैकी कोणते एक उच्च न्यायालय? बघा अंदमान आणि निकोबार या केंद्रशासित प्रदेशासाठी खालीलपैकी कोणत्या एक उच्च न्यायालय आहे? विद्यार्थी मित्रांनो प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. बघा अंदमान आणि निकोबार हा संघराज्य प्रदेश आहे, यासाठी खालीलपैकी कोणतं उच्च न्यायालय आहे? तर कोलकाता उच्च न्यायालय या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या एका कलमानुसार अस्पृश्यता ही प्रथा नष्ट करण्यात आली? भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या एका कलमानुसार अस्पृश्यता ही प्रथा नष्ट करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक तीन राहील, कलम सतरानुसार अस्पृश्यता नष्ट करण्यात आलेली आहे.
प्रश्न क्रमांक बारावा बघा, राज्यसभा हे संसदेचे खालीलपैकी कोणते सभागृह आहे? बघा राज्यसभा हे संसदेचे कोणते सभागृह आहे? विद्यार्थी मित्रांनो राज्यसभा हे संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, एकशे एकवी ही घटना दुरुस्ती खालीलपैकी कोणत्या एका विषयासंबंधीची घटना दुरुस्ती आहे? बघा एकशे एकवी ही घटना दुरुस्ती कोणत्या विषयाशी संबंधित आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो एकशे एकवी ही घटना दुरुस्ती वस्तू व सेवा कर यांच्या संबंधीची ती घटना दुरुस्ती आहे. प्रश्न क्रमांक चौदावा बघा, भारतामध्ये विकेंद्रीकरणाचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? भारतामध्ये आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील. भारतामध्ये आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक असे लॉर्ड मेयो यांना आर्थिक विकेंद्रीकरणाचे जनक म्हणतात. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, म्हैसूरचा वाघ असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? बघा, म्हैसूरचा वाघ असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील. टिपू सुलतान यांना म्हैसूरचा वाघ असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक सोळावा बघा, इंडियन इंडिपेंडेंट लीग यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? इंडियन इंडिपेंडेंट लीग यांची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो इंडियन इंडिपेंडेंट लीग यांची स्थापना रासबिहारी बोस यांनी इंडियन इंडिपेंडेंट लीगची स्थापना ही केलेली आहे. प्रश्न क्रमांक सतरावा बघा, महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन असे खालीलपैकी कोणाला म्हटले जाते? महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? तर महात्मा ज्योतिबा फुले यांना महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक अठरावा बघा, भारताचा शेक्सपियर असे खालीलपैकी कोणाला म्हटले जाते? भारताचा शेक्सपियर असे खालीलपैकी कोणाला म्हटले जाते? बघा विद्यार्थी मित्रांनो भारताचे शेक्सपियर कोणाला म्हणतात? ऑप्शन क्रमांक दोन महाकवी कालिदास यांना भारताचे शेक्सपियर असे म्हणतात. प्रश्न क्रमांक एकोणीस पहा, भारताचे प्रथम भारतीय गव्हर्नर जनरल खालीलपैकी कोण आहेत? भारताचे प्रथम भारतीय गव्हर्नर जनरल खालीलपैकी कोण आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील. सी राजगोपालचारी हे भारताचे प्रथम भारतीय गव्हर्नर जनरल आहेत. प्रश्न क्रमांक वीस बघा, महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं जन्मगाव बघा खालीलपैकी कोणतं आहे? महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं जन्मगाव बघा खालीलपैकी कोणतं आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील. शेरवली रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं जन्मगाव आहे. प्रश्न क्रमांक एकवीस पहा, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला तो ग्रंथ आहे? बघा स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला तो ग्रंथ आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक बावीस बघा, मराठी वर्णमालेमध्ये एकूण किती स्वरादी आहेत? बघा मराठी वर्णमालेमध्ये एकूण किती स्वरादी आहेत? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, मराठी वर्णमालेमध्ये एकूण दोन स्वरादी आहेत. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, तो नेहमीच आजारी असतो हे वाक्य बघा या वाक्यामध्ये आपल्याला या ठिकाणी काळ ओळखायचा आहे. तो नेहमीच आजारी असतो या ठिकाणी बघा वाक्य आहे, हे वाक्य कोणत्या एका काळाचं वाक्य आहे? बघा या ठिकाणी कोणता असेल तर ऑप्शन क्रमांक तीन राहील, रीती वर्तमान काळाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, खालील शब्दापैकी आपल्याला अविकारी शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा कोणता असेल अविकारी, तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार आहे, क्रियाविशेषण अव्यय या ठिकाणी अविकारी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, लवकर या शब्दाची आपल्याला जात ओळखायची. बघा लवकर या ठिकाणी शब्द आहे तर लवकर या शब्दाची आपल्याला जात ओळखायची आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, क्रियाविशेषण या ठिकाणी लवकर या शब्दाची जात आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस पहा, चाचीचे हे खालीलपैकी कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा चाचीचे, बघा चाचीचे हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? तर षष्ठी या विभक्तीचे चाचीचे हे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, दोन किंवा अधिक वाक्य जोडणाऱ्या विकारी शब्दाला खालीलपैकी काय म्हणतात? दोन किंवा अधिक वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दाला खालीलपैकी काय म्हणतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यांना काय म्हणतात बघा, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, त्यांना उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, राजा प्रधानाला बोलावतो या वाक्याचा आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. बघा राजा प्रधानाला बोलावतो हे वाक्य खालीलपैकी कोणत्या प्रयोगाचं हे वाक्य आहे? बघा कोणत्या प्रयोगाचं वाक्य आहे तर हे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक राहील, कर्तरी या प्रयोगाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, एकवीस डिसेंबर सन एकोणीसशे नऊ नाशिक येथे विजयानंद थिएटरमध्ये खालीलपैकी कोणत्या क्रांतिकारकाचे कोणत्या एका क्रांतिकारकाने जॅक्सनचा वध केला? बघा एकवीस डिसेंबर सन एकोणीसशे नऊ या दिवशी नाशिक येथे विजयानंद थिएटरमध्ये खालीलपैकी कोणत्या एका क्रांतिकारकाने जॅक्सनचा वध केला? बघा जॅक्सनचा वध कोणी केला होता तर ऑप्शन क्रमांक बघा या ठिकाणी दोन राहील, अनंत कान्हेरे या क्रांतिकारकाने जॅक्सनचा वध हा केला होता. प्रश्न क्रमांक तीस बघा, खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये विधान परिषद अस्तित्वात नाही? बघा आपल्यासमोर बघा चार राज्य आहेत, या चार राज्यापैकी कोणत्या एका राज्यामध्ये विधान परिषद अस्तित्वात नाही? तर गुजरात या राज्यामध्ये विधान परिषद अस्तित्वात नाही. प्रश्न क्रमांक एकतीस बघा, चहाच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचा देश कोणता आहे? बघा चहाच्या उत्पादनामध्ये बघा चहाच्या उत्पादनामध्ये चीन हा देश देशामध्ये अग्रेसर म्हणजे पूर्ण जगामध्ये अग्रेसर तो देश आहे चीन, दुसऱ्या क्रमांकाचा भारत देश आहे. बघा प्रश्न क्रमांक बत्तीस बघा, साखरेचे कोठार असे खालीलपैकी कोणत्या देशाला म्हणतात? साखरेचे कोठार असे खालीलपैकी कोणत्या एका देशाला म्हणतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, साखरेचे कोठार असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, क्युबा या देशाला साखरेचे कोठार असे म्हणतात. प्रश्न क्रमांक तेहतीस बघा, भारताने राफेल विमान खालीलपैकी कोणत्या एका देशासोबत करार केला होता? भारताने राफेल विमान खरेदीसाठी खालीलपैकी कोणत्या एका देशासोबत करार हा केला होता? बघा विद्यार्थी मित्रांनो, तर राफेलसाठी भारताने फ्रान्स या ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील आपले या फ्रान्स देश या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न, आल्प्स या पर्वतरांगा कोणत्या एका खंडामधल्या पर्वतरांगा? बघा आल्प्स या पर्वतरांगा खालीलपैकी कोणत्या एका खंडामधल्या पर्वतरांगा आहेत? विद्यार्थी मित्रांनो, आल्प्स या पर्वतरांगा बघा तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा आल्प्स या पर्वतरांगा युरोप खंडामधल्या त्या पर्वतरांगा आहेत. बघा पुढचा प्रश्न, रंगून हे शहर खालीलपैकी कोणत्या एका देशामध्ये? रंगून हे शहर आहे विद्यार्थी मित्रांनो कोणत्या एका देशामध्ये? रंगून बघा रंगून तर म्यानमार या देशामध्ये रंगून हे शहर आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रपती राजवट यांच्या संबंधीचं कलम बघा खालीलपैकी कोणता आहे? राष्ट्रपती राजवट यांच्या संबंधीचं कलम बघा कोणता आहे? राष्ट्रपती राजवट बघा राज्यांमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्यात येईल बघा कलम तीनशे छप्पन या ठिकाणी राष्ट्रपती राजवट यांच्या संबंधीचं ते कलम आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, एक मे सन एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हे होते? बघा एक मे सन एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हे होते? बघा एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्रामध्ये एकूण सव्वीस जिल्ह्यांचा समावेश होता. प्रश्न क्रमांक अडतीस बघा, डेक्कन क्वीन ही रेल्वे खालीलपैकी कोणत्या मार्गावर धावते? बघा डेक्कन क्वीन ही रेल्वे कोणत्या मार्गावर धावते? डेक्कन क्वीन बघा डेक्कन क्वीन ही पुणे ते मुंबई या महामार्गावर डेक्कन क्वीन क्वीन ही रेल्वे धावते. पुढचा प्रश्न बघा, मानगंगा ही नदी कोणत्या एका नदीची उपनदी? बघा मानगंगा ही नदी कोणत्या एका नदीची ती उपनदी आहे? बघा मानगंगा ही नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर मानगंगा ही नदी भीमा या नदीची ती प्रमुख उपनदी आहे. प्रश्न क्रमांक चाळीस बघा, रणथंबोर हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? रणथंबोर हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, रणथंबोर हे राष्ट्रीय उद्यान राजस्थान या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक बघा एक्केचाळीस बघा, महाड हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा महाड हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, महाड हे शहर कोणत्या नदीच्या काठी आहे? तर सावित्री नदीच्या काठावर महाड हे शहर वसलेलं आहे.
प्रश्न क्रमांक बेचाळीस बघा, सोमनाथ हे बघा मंदिर खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? सोमनाथ हे ज्योतिर्लिंगाचं प्रसिद्ध मंदिर खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, सोमनाथ हे ज्योतिर्लिंगाचं प्रसिद्ध मंदिर गुजरात या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळाचं नाव बघा पुढीलपैकी काय आहे? यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळाचं नाव पुढीलपैकी काय आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, प्रीती संगम यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळाचं नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ओणम हा सण खालीलपैकी कोणत्या एका राज्यासंबंधीचा सण आहे? बघा ओणम हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यासंबंधीचा सण आहे? ओणम, तर ओणम हा सण केरळ या राज्यासंबंधीचा तो सण आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, कथक हे शास्त्रीय नृत्य खालीलपैकी कोणत्या एका राज्यासंबंधीचं नृत्य आहे? बघा कथक हे भारतामधलं शास्त्रीय नृत्य खालीलपैकी कोणत्या एका राज्यासंबंधीचं नृत्य आहे? कथक, तर कथक हे उत्तर प्रदेश या राज्यासंबंधीचं ते नृत्य आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, तिहार जेल खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये? बघा तिहार जेल खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? बघा तिहार जेल दिल्ली या ठिकाणी आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, काकरापारा हा भारतामधला अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? काकरापारा हा अणुविद्युत प्रकल्प बघा विद्यार्थी मित्रांनो, काकरापारा हा अणुविद्युत प्रकल्प गुजरात या राज्यामध्ये आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, कावेरी त्रिभुज प्रदेश खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? विद्यार्थी मित्रांनो प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, कावेरी हा त्रिभुज प्रदेश खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? कावेरी. बघा कावेरी हा त्रिभुज प्रदेश तामिळनाडू राज्यामध्ये कावेरी हा त्रिभुज प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास बघा, भारतामध्ये कोणत्या प्रकारची लोकशाही? भारतामध्ये कोणत्या प्रकारची लोकशाही आहे? हा पण प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता. भारतामध्ये अप्रत्यक्ष लोकशाही या प्रकारची ती लोकशाही आहे. प्रश्न क्रमांक पन्नास बघा, राष्ट्रपती पदाकरता किमान वय खालीलपैकी किती असावे? बघा राष्ट्रपती व्हायचं असेल तर किमान वय खालीलपैकी किती आवश्यक असते? विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे, कारण तुमचं एक लाईक म्हणजे आम्हाला खूप जास्त मोटिवेशन देत असतो. आणि विद्यार्थी मित्रांनो maharashtra police bhartiसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि एका वर्षाचं चालू घडामोडीचं पी डी एफ विद्यार्थी मित्रांनो ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे, कारण ज्यामध्ये जे प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रांनो परीक्षेच्या दृष्टिकोनामधून ते प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, ते सर्वांनीच एकदा घ्यायला पाहिजे. त्या पी डी एफची तुम्ही प्रिंट पण काढू शकता. विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ मिळणार आहे आणि सोबत तुम्हाला दोन हजार अकरापासून ते आतापर्यंत झालेले सर्व प्रश्न त्या पी डी एफमध्ये आपण टाकलेले आहेत, ते सर्वांनी एकदा प्रश्न वाचायला पाहिजेत विद्यार्थी मित्रांनो, कारण मागील वर्षी जे प्रश्न परीक्षेमध्ये असतात ते पुन्हा पुन्हा परीक्षेमध्ये रिपीट होत असतात, त्यामुळे ती पी डी एफ सर्वांनीच घ्यायला पाहिजे. त्याची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ती पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच घेऊ शकता.